जय श्रीकृष्ण. Mangal Thombare यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण चमचमीत अशी चणा डाळ घालून दुधीची भाजी बनवणार आहोत. तर दुधीची भाजी बहुतेक सगळ्यांनाच आवडत नाही, पण शरीरासाठी आणि शुगरच्या लोकांसाठी तर खूपच फायदेशीर आहे. तर दुधीची भाजी ही अनेक प्रकारे केली जाते. त्याच्यात मी हा एक तुम्हाला प्रकार दाखवणार आहे. तर ह्या प्रकारे केली ना तर खूपच चविष्ट होते आणि न खाणारे पण दुधीची भाजी अगदी आवडीने खातात. आणि टिफिनला सकाळच्या वेळेस तर पटकन तयार होते ही भाजी. आणि फक्त अर्धा तास अगोदर चण्याची डाळ भिजत घालावी लागते. तर इकडे मी 300 ग्रॅम दुधी घेतला आहे, स्वच्छ धुतला, त्याच्यानंतर आता साल काढून घेत आहे. तर ही दुधीची भाजी आहे ना अगदी पटकन होते आणि चवीला पण खूप छान लागते. आणि त्याच्यामध्ये एक सिक्रेट आहे, ते मी तुम्हाला सांगते पुढे. तर माझ्या व्हिडिओला तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटनवर प्रेस करायला बिलकुल विसरू नका, कारण आहे ना नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला अगोदरच मिळेल. तर आता हा मस्त साल काढून घेतला आहे, एकदम कवळा आहे दुधी. हे असे 3 तुकडे केले. त्याच्यानंतर मग जास्त बारीक नाही चिरला तरी चालतं, कारण मी हा कुकरलाच करून घेणार आहे. डाळ भिजत घातलेली आहे, चण्याची डाळ. अगदी कमी साहित्यात आणि पटकन होऊन जातो. गडबडीच्या वेळेस कुकरला फोडणी दिली की डायरेक्ट. तर अशा पद्धतीने आहे ना, माझी एक मैत्रीण होती गुजराती, ती अशा पद्धतीनेच करायची. आणि मला पण पहिला दुधी आवडत नव्हता, पण अशा वेगवेगळ्या प्रकारे मी आता करते ना तर मला पण आवडते भाजी याची. तर आता हे दुधी घेतलं आहे चिरून, त्याच्यानंतर लसूण, कोथिंबीर आणि ही थोडीशी भिजलेली डाळ, हरभऱ्याची आहे भिजलेली डाळ. तर आता आपण कुकरमध्येच करणार आहोत पटकन. तर कुकरमध्ये आता तेल ओतून घेणार, त्याच्यानंतर जिरे, मोहरी, हिंग. हिंग सगळ्यात महत्त्वाचा आहे. हिंगामुळे भाजीची पण चव वाढते आणि पचायला पण सोपं जातं भाजी कुठली.
तर आता तेल गरम होते, जिरे मोहरी, जिरे मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये आपण आहे ना चण्याची डाळ टाकून घ्यायची. चण्याची डाळ पण चांगली तेलामध्ये फ्राय होऊ द्यायची. लसूण, मी इथे कांदा आणि टोमॅटोचा बिलकुल वापर नाही करणार आहे या भाजीला. थोडासा हिंग. आता चण्याची डाळ टाकून घेतली आहे, ती पण तेलावरती छान परतू द्यायची. तेलामध्ये परतली ना की ती डाळ पण चवीला चांगली लागते. छान परतत आहे चण्याची डाळ. हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहतायत, कुठल्या सिटीमधून पाहतायत किंवा कुठल्या गावातून पाहतायत तर मला कमेंटमध्ये सांगा. हळद, लाल मिरची पावडर, त्याच्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं. हा दुधी आहे ना हिरव्या मिरचीचा पण खूप छान होतो. थोडी जिरा पावडर, धने पावडर. तर आता छान डाळ पण परतली आहे आणि आता सगळे मसाले टाकून एकदा व्यवस्थित हलवून घ्यायचं. बघा छान कलर आलेला आहे. आता त्याच्यामध्ये दुधीच्या फोडी टाकून घ्यायच्या आणि तेलावरती छान परतून घ्यायची दुधी पण. बघा छान कलर दिसतोय. असा कुकरमध्ये केलेला दुधी आहे ना, दुधीची भाजी चवीला फारच छान लागते. चवीनुसार मीठ.
आणि हे सिक्रेट जे म्हणले ना तुम्हाला, थोडासा गूळ टाकायचा, त्यामुळे ना भाजीची चव अप्रतिम होते. थोडासा गूळ टाकायचा. खूप सारी कोथिंबीर, त्याच्यानंतर थोडीशी शिजल्यानंतर पण डेकोरेशनला कोथिंबीर टाकायची. आता तेलावरती थोडीशी वाफ येऊ द्यायची म्हणून मी झाकण ठेवलं आहे. पोळी थोड्याशा नरम झाल्या ना, अगदी अर्धी वाटी पाणी टाकून मग त्याला 2-3 शिट्ट्या घ्यायच्या, जास्त पण नाही, लगेच शिजतो. आणि हा दुधी एकदम कवळा आहे ना, त्याचं साल पण काढलेलं असतं, त्यामुळं लगेच पटकन शिजतो. हे बघा छान आता परतलं आहे ते तेलावरती. थोडंसं गरम पाणी टाकणार. गरम पाण्याचा वापर केला ना की पटकन शिट्ट्या पण होतात आणि भाजीची चव वाढते. आता कुकरचं झाकण लावून 3 शिट्ट्या घ्यायच्या. 3 शिट्ट्यामध्येच अगदी 15 ते 20 मिनिटात भाजी तयार होते. तर अशाच प्रकारे माझे व्हिडिओ पाहत जा, लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा आणि कमेंट्स पण करत जा. ते गूळ टाकल्यामुळे ना भाजीची चव खूप छान लागते, गोड आणि तिखट. झाल्या 3 शिट्ट्या. कुकर पण थंड झालेला आहे. बघूया आपण कसं झालं आहे तर दुधी. हे बघा छान छान शिजलेलं आहे. आता आपण बाउलमध्ये काढून घेऊया. आणि हा तुम्ही चपाती गरम गरम चपातीबरोबर खाऊ शकता, खूप छान लागतो. तर बघा वरून कोथिंबीर आणि अशा प्रकारे आपली दुधीची भाजी तयार आहे. धन्यवाद.